अरे हो, राधेची माझी भेट झाली होती. दादा म्हणाले की आम्ही साऱ्या मिळून दही दूध घेऊन मथुरेच्या बाजारात जाणार आहोत. पण हे दही दूध मथुरेच्या बाजारात न जाता ते आपल्या गोकुळामध्ये थांबवलं पाहिजे. यासाठी काय करावे लागेल हे कळतच नाही. अरे हो, मी विसरलो. अंगडी म्हणजे सुदाम याच्यावर एक कामगिरी सोपवली तर तो नक्कीच चांगली पार पाडू शकतो. प्रथम त्याला एक आवाज देऊनच पाहतो. अरे म्हटलं सुदामा, अरे म्हटलं सुदामा,
देवाच्या चरणी प्रणाम असो.
सुदामा आशीर्वाद असो. सुदामा, अरे तू एकटाच आलास, आपल्या संघाच्या संगडे कुठे दिसत नाही.
अरे देवा, ते तर गायगुरांना घेऊन रानामध्ये गेले आहेत.
ठीक आहे सुदामा.
पण देवा, मला एवढ्या घाई गडबडीत बोलवण्याचे कारण?
सुदामा, तुझ्यावर एक मोठी कामगिरी सोपवले.
ती तर देवा कोणती?
16 सहस्र 308 गोपिकांचा मेळा ताटमाट करून गवळणी मथुरेच्या बाजारात जाणार आहे. त्यांचा रस्ता हा तुम्हाला प्रतिबंध करून त्यांचे दही दूध मथुरेला न जाता त्यांना गोकुळामध्ये थांबवायचं आहे.
ठीक आहे देवा, पण गवळ्यांनी मोठा प्रश्न विचारला तर?
त्यांना एवढंच सांगा, हुकूम माझा आणि कायदा तुमचा, मी येतच आहे.
ठीक आहे देवा. अरे देवा, कृष्णदेवाने तर आपल्याला खूप मोठी कामगिरी सोपवली आहे. 16 शस्त्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जात आहे. त्यांचा रस्ता आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. अरे देवा, आपल्यावर तर खूप मोठं संकट आले आहे. अरे पण मी विसरलो, आपल्या सोबतीचे सौंगडी वाकड्या, पेंद्या आणि बोबड्या यांना बोलावंच लागेल. प्रथम त्यांना आरोळीच देऊन पाहतो. अरे म्हटलं वाकड्या रे वाकड्या, अरे म्हटलं बोबड्या रे बोबड्या,
आलं काय, आलं काय?
अरे लवकर ये.
आलो आलो आलो.
अरे कृष्णदेवाने आपल्या खूप मोठी कामगिरी सोपवली. अरे तू ये मग सांगतो.
अरे आलो आलो आलो. अशी कशी माझी आठवण झाली आणि आजच माझी गडबड झाली. सुद्या आता करू मी काय, अरे सुद्या करू मी काय, माझी चुकली कपिला गाय, मला शोधून गावत नाय. माझी चुकली कपिला गाय, मला शोधून गावत नाय.
अशी कशी माझी आठवण झाली, अशी कशी माझी आठवण झाली, अनाथच माझी गडबड झाली, तुझ्या आता करू मी काय? अशी चांगली आठवण झाली, सांग तुझ्या तुझं काम. माझ्या कुणाची हाय माझी कपिला गाय, चांगली आठवण झाली, सांग तुझ्या तुझं काम. माझ्या कुणाची हाय माझी कपिला गाय, यारोली गडबड झाली, यारोली गडबड झाली, तुझ्या आता करू मी काय? माझी चुकली कपिला गाय, मला शोधून गावत नाही.
हो.
अरे मी एका बाहेर नंगडा आहे ना.
लय झालं काय तुला?
तू अजून पडला तेव्हा नंगडा झाला त्यापासून.
होय, तुला बरं माहिती बाजूवरली पडला तर बघायला आला होता. त्याला सांगणार. ए पेंदे, अरे मला उत्तर की रे.
ये उठव ह्याला, उठव. उठव याला.
थांब थांब थांब.
म्हातारा झाला आता.
अरे अरे अरे
उठव.
अरे सुद्या, तू या मला एवढा घाई घाई बोलावलंस कशाला?
अरे बोल. अरे कृष्णदेवाने आपल्या खूप मोठी कामगिरी सोपवली.
अरे ती तरी कोणती?
अरे 16 सहस्त्र 308 गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जात आहे. त्या बघ दिसलं का?
अरे
अरे नाही दिसत, नाही दिसत नाही.
अरे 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 पाठी आहे, पाठी पाठी, त्या बघ,
बघ बघ तुला बोला धावायचं.
अरे तू तिकडं दाखवतो.
त्या बघ. अरे पण त्या बघ, त्या बघ जात दिसत, त्या बघ.
बदकलं बघ, बदकलं बघ, बॉस बघ, जा बॉस बघ.
माझ्या बोटाकडे बघ.
बघ.
तिकडे काहीतरी वर.
अरे हा सावकार सावकार.
अरे सावकाश या रे.
अरे
अरे मग तिकडं दूध खायला भेटला दही पण आहे.
ये. हो, दही पण आहे, लोणी पण आहे.
मग चल चल.
चला मग आता आपण लपूया, गवळ्यांची यायची वेळ झाली असेल.
काय बोलला?
आता आपण लपूया.
ये इकडे.
काय
तू या म्हणतोय.
जा तू तिकडं जा, जा तू तिकडं.
तू ये इकडे, बाकीचे तिकडे जावा, बाकीचे इकडे या.
थांब थांब थांब. ए, तू काय मला बोलत तिकडे जा म्हणून?
जा तू तिकडं जा.
परत काय बोलत तिकडे जा?
अरे तू इकडे, तू इकडे, तू इकडे, तू तिकडे जा.
परत काय बोलत मी इथं उभं राहते.
अरे बाबा जा लवकर, गवळण येतच असतील.
सांगू दे, सांगू दे. अरे जा जा जा, जा, काय जा
ए,
तिकडे ना, तिकडे तिकडे जा बाबा.
मी ऐकी मग कुठं आली आता?
अरे कुठून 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 नाही कुठून?
अरे बघ, हा शाना आहे, हो शाना आहे.
मध्ये राहिली तू.
जोरात बोलूया, ऐकायला नाही गेला.
जरा बोल.
आले कुठून? जाणार कुठे?
अरे बाबा, ते मला काय समजत नाही. काय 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 करायचं काय
अगं मावशी, तू आलीस कुठून आणि जाणार कुठं?
कुठून जाणार
मी आली गोकुळातून जाणार मथुरेत
मग तू रे, मग तुमचा रस्ता प्रतिबंध आहे.
बाजाराला. आम्ही ह्या रस्त्याने जाऊ,
ए इथं उभा राहा, उभा राहा, उभा राहा इथं.
इकडचा पण रस्ता प्रतिबंध.
थांबा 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 थांबा, मी बोलतो.
आम्ही त्या रस्त्याने जाऊ.
हा बोल.
मावशी, तुमचा रस्ता आता प्रतिबंध करण्यात आला आहे. देवांच्या हुकमाप्रमाणे तुम्हाला आता बसावं लागेल.
अगं ये राधे, हे म्हणतात की देवाच्या हुकमाने बसायला लागेल. आपण देवाच्या हुकमाने नाही तर आपण थोडी विश्रांती घेऊ.
अरे माझी पल्ली अंगठी 50 रुपयाची काय माहिती तुला? काय घेतलं बाया?
आली तुला निरोप का?
मारू दे माझा तो माझा काय करायचं आहे? उलटा मारी. 70चा.
अगं राधे, तुला आमच्या हुकमाप्रमाणे बसावंच लागेल.
असं असेल तर तुमचा कायदा सांगा.
कायदा आम्ही सांगत आहोत, तुम्हाला बसावं लागेल.
ठीक आहे, आधी तुम्ही आम्हाला कायदा सांगा.
ठीक आहे राधे.
ऐकना राधे तू ऐकना, ऐकना राधे तू ऐकना, कायदा मुचा हुकुम देवांचा, वृंदावनात राधे थांबना. ऐकना राधे तू ऐकना, ऐकना राधे तू ऐकना.
ऐकना राधे तू ऐकना, ऐकना राधे तू ऐकना. काय सांगू का हुकुम देवाचा, काय सांगू का हुकुम देवाचा, वृंदावनात राधे सांगना, ऐकना राधे तू ऐकना.